आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव दहा, बारा, तेरा, पंधरापर्यंत असे निघाले आहेत. आता लासलगाव बाजार समितीमध्ये ज्यावेळेस दहा, बारा, पंधरा रुपये निघाले तर राज्यात इतर बाजार समित्यात काय निघणार हा सूचक इशारा इथून येतो आणि म्हणून येथील शेतकऱ्यांनी बाजार समिती बंद पाडली.
लिलाव बंद करा, बंद करा, बंद करा, कांदा लिलाव बंद करा, बंद करा, बंद करा. राज्य सरकार केंद्र सरकारने वीस टक्के निर्यात शुल्क कमी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, कारण शेतकऱ्यांना उत्पादन खर्च सुद्धा आज निघणं मुश्किल झालंय. म्हणून कांदा लिलाव बंद करा, बंद करा.
कांदा निर्यात शुल्क, अरे या कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात शुल्क, या कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? एकच पक्ष, एकच पक्ष, कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे या केंद्र सरकारचं करायचं काय?
इथं दोनशे फूट उंचावरती असलेल्या जलकुंभावर जाऊन आंदोलन केलं आणि त्याचा निरोप केंद्रीय कृषी मंत्रालयापर्यंत जावा, केंद्रीय वाणिज्य मंत्रालयापर्यंत जावा, व्यवस्थेला समजावा यासाठी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब धावून आले. त्यांनी सांगितलं की मी लगेच तातडीनं वाणिज्य मंत्रालयाशी संपर्क करतो. दादांना म्हणजे अजितदादांना आणि संबंधित अधिकारी मंत्र्यांना आम्ही वाणिज्य मंत्रालयाशी बोलायला लावून यात काय न्याय करता येईल ते बघतो असं आश्वस्त केलं. आणि त्यांना आम्ही ॲडिशनल एक मागणी पण केली का बुवा NAFED N C C F through जर तुम्हाला कांदा खरेदी करायची असेल ग्राहकासाठी तर ती बाजार समितीत करावी. ज्याही बाजार समित्या तिथं असतील पन्नास काय साठ कंपन्या उतरवा, पण बाजार समितीत त्या ठिकाणी खरेदी करा, जेणेकरून एक पारदर्शकपणा येईल आणि दुसरी गोष्ट एक नैसर्गिक स्पर्धा होईल. बाजार समितीत कांदा खरेदी करणारा व्यापारी आणि केंद्रीय केंद्रीय मंत्रालया थ्रू येणाऱ्या कंपन्या यांच्यात एक स्पर्धा झाल्यानं दोन रुपयाचा सुद्धा फायदा होईल. निर्यात शुल्क रद्द केल्यानं दोन रुपयाचा, असे चार रुपये जर शेतकऱ्याच्या पदरात पडत असेल तर राज्य आणि केंद्र यांनी मिळून हा प्रस्ताव त्या ठिकाणी यशस्वी करून शेतकऱ्याच्या पदरात दिला पाहिजे असं आम्हाला वाटतं. ती मागणी आम्ही लावून धरली आहे. जर ही नाही लावून धरली तर एकमात्र निरोप शेतकऱ्यांमध्ये गेलाय का निर्यात शुल्क तुम्ही असलेल्या व्यवस्थेतून कांद्याच्या भ्रष्टाचाराचं कुरण तयार करण्यासाठी हे निर्यात शुल्क लावून धरलं. आता बाजार पडले का तुम्ही त्या ठिकाणी एन सी सी एफ आणि नाफेड उतरवणार आणि पैसे कमावणार असा निरोप शेतकऱ्यांमध्ये चालला आहे. लोकसभेला तो निरोप परफेक्ट बसला होता म्हणून लोकसभा बसली होती. तुम्हाला आगामी काळात राजकारणात टिकून राहायचं असेल हे मंत्र्यांनो, आमदारांनो, खासदारांनो तर यात सुधारणा करा ही विनंती शेतकरी या नात्यानं करतो. धन्यवाद.
लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घसरण झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं एवढे कांदा कांद्याचे बाजारभाव पडलेले आहे की ते कांद्याचे दहा पंधरा दहा ते बारा रुपये किलो का कांदा हा शेतकऱ्यांना आज खरेदीमध्ये मि- भाव मिळतोय. खऱ्या अर्थाने एवढ्या बाजारभावामध्ये आम्हाला कांदा काहीच परवडत नाही. त्यामुळे सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आज मार्केट बंद पाडलं आणि का इथे कांद्याचे पाण्याची जी काही टाकी आहे दोनशे अडीचशे फूट पाण्याच्या टाकीवरती जाऊन थांबलेले होते. ही पाणी जीर्ण अशा पाण्याच्या टाकीवर थांबलेले होते. त्यानंतर आम्हाला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शब्द दिलाय की येणाऱ्या काळामध्ये आम्ही कांद्यावर लावलेलं वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करू आणि जे काही नाफेड आणि एन सी सी एफ आहे ते पा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करत आहे, ते नाफेड आणि एन सी सी एफ हे थेट बाजारभावामध्ये मार्केटमध्ये उतरून खरेदी केली जाईल आणि ती खरेदी पंचवीस रुपये किलोनी खरेदी करावी अशी आम्ही मागणी केली आहे. ती मागणी येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण करू असं त्यांनी शब्द दिला आहे आणि जर तो शब्द त्यांनी पूर्ण केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही कांदा उत्पादक शेतकरी आणि कांदा उत्पादक शेतकरी संघटना, कांदा संघटना याचं तीव्र आंदोलन करू अशी एक सरकारला.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क, कांद्यावरील जुलमी निर्यात शुल्क, शेतकरी एकजुटीचा. दररोज दररोज कोसळत चालले. मुळामध्ये शेतकऱ्यांना उत्पादन खर्च निघणं अवघड होऊन गेलंय. केंद्र सरकारने वीस टक्के जे निर्यात शुल्क लावलंय ते तत्काळ हटवणं काळाची गरज पडली. केंद्र सरकार शेतकऱ्यांनी घाम कष्ट करून घाम गाळून पिकवलेला कांद्यावर वीस टक्के निर्यात शुल्क म्हणजे नऊ रुपये पर किलो केंद्र सरकारच्या तिजोरीमध्ये जात आहे. ही कोणती म्हणजे एक शोकांतिका.